हे ऋषाला थांब जरा लय दम लागला.
एक किलोमीटर नाही चाललास तर दमलास लगेच. दम टाकायला पाहिजे लगेच.
अरे काय नुसतं पाकत होतोस, मला दम लागला, हलू हलू चाल ना जरा.
अरे तू माझ्यासोबत आला नसतास ना तर जेव्हा मी सानव पोचलो असतो कधीच.
आता आपण इकडे पोहोचलो दुकानावर की मला वीस रुपये दे, मला थंडा प्यायचा आहे. आता मला लय दम लागलाय, लय दमलोय मी आता चालून चालून.
वीस रुपये तुला कसले देऊ मी? तू काय माझी कामा करायला आलीस का माझ्यासोबत? तुझ्या आजीन तुला सामान आणायला पाठवलंय आणि तू माझ्याशी वीस रुपये माग. तुझ्या आजीन तुला जे काय पैसे दिले त्यातून सामान घेऊन जे काय पैसे उरतील त्यातलं तू पैसे घे, मी कशाला तुला पैसे देऊ?
आजीन दिले आता मग तीस रुपये आणि अं, दोन्ही आणायचे तरी त्याचे वीस रुपये आणि आईने हे आणण्यास सांगितले पानं, तर माझे कुठनं पैसे उरणार? म्हणून बोलतो तू दे पैसे.
माझ्याकडून जर तुला वीस रुपयाचा थंडा पाहिजे असेल तर बा आताच्या आता घरी जा चालायला. तुला मी काय बोलवलं नव्हतं माझ्यासोबत चल सानू दुकानावर चल. मी तुला काय बोलवलं होतं का? तू चालास माझ्या मागना आणि तुझ्या आजी म्हणली जा ऋषदासोबत आणि आपला पण सामान घेऊन ये. पण माझ्याकडून जर तुला वीस रुपये पाहिजे असतील ह्याच्या मोबदल्यात तर बा आताच्या आता तू चालता हो घरी जा.
म्हणजे वीस रुपये the less ना की थंडा घेतला की मा- माझा एकदम जीव गार होईल.
चल.
दुकानाव चल मग तुला बरोबर वीस रुपये देतो.
हा हा पैसे दे- देईल की नाही पैसे दे दिले ना तर लय बरा होईल चालतो पण एका जोरात पण माणसाचं पण काम करून टाकतो.